हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा आपण एक वेगळाच विषय घेऊन आले मी. आज आपण पर्यटन, सहल, ट्रिप याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. खरंच ही ट्रिप आणि सहल किती छान वाटतं ना, मला मनाला एकदम आनंद देऊन जातं. कारण आपण ज्यावेळेस ट्रिपला जातो ना त्यावेळेस ते आपण नसतोच, कारण आपण एवढं खुश असतो, एवढं आनंदी असतो का आपण पूर्ण ह्या युनिव्हर्सचा त्यावेळेस या निसर्गाचा आनंद घेत असतो. आपल्याला तेव्हा कुठले विचार येत नाही, आपलं मन एकदम शांत असतं, आपलं मन एकदम असं विरविरत्या पाखरासारखं असतं. आपण कसं इकडून तिकडं छान ह्या ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी पर्यटन करत जातो आणि खूप छान आपल्याला पुढे काय पुढे काय असं बघण्याचा एक ध्यास लागलेला असतो. आणि त्या सहलीच्या वेळेस एक आपल्याला वेगळंच आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, एक आनंद निर्माण होतो. आणि खरंच म्हणून ही ट्रिप आपण खरंच करायला पाहिजे. आपण लहानपणी पण आपली सहल जायची तर मग आपले गड किल्ले आपल्याला त्या शिक्षक दाखवायचे, कारखाने दाखवायचे. त्यावेळेस जे बी म्हणजे आपल्या ज्ञानात भर पडल असं दाखवायचे. आणि ही ट्रिप जर केली तर ह्या ट्रिपमुळे आपल्या पण ज्ञानात भर पडते, आपल्या ओला नवीन ऊर्जा मिळते, आपलं आयुष्य वाढतं आणि आपल्या शरीरामध्ये एक चैतन्य निर्माण होतं आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. म्हणून ही ट्रिप करायलाच पाहिजे. आणि आता तर खूप सुखसोयी झाल्या ते, आता ट्रॅव्हल्स निघाल्या ते, आता खूप सुखसोयी झाल्या आहेत ट्रिपच्या पण. एकदम छान ते ट्रॅव्हल्सवाल्या छान नेतात, सर्वस्व आपल्याला सुविधा पुरवतात. त्याच्यामुळे आता सहल खूप सोपी झालेली आहे, पहिल्यासारखं काही अवघड नाही. आता वरती जायला पण प्रत्येक ठिकाणी सोय केलेली आहे, त्याच्यामुळे ही सहल करायलाच पाहिजे. आता समजा कळसुबाईचं शिखर झालं, आता सिंहगड, हे भरपूर, आता दौलताबादचा किल्ला, ताजमहल, असं बघण्यासारखं म्हणजे एवढी विविधता आहे आपल्या भारतामध्ये, तर ती बघणं, त्याचा आनंद घेणं हे खरंच आपलं आपण करायलाच पाहिजे. कारण आपण जन्माला आलोय तर आपण याचं सगळ्यांचं जे आपल्याला युनिव्हर्सनी बनवून ठेवलंय त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. वर्षातून एक तरी सहल, नाही एक किंवा दोन सहल करायलाच पाहिजे. आणि त्यांनी आपले एक आयुष्य वाढतं, एक मनाला उभारी येते. आणि आपल्या याच्यामध्ये काय आहे ते पण आपल्याला महाराजांनी एवढे किल्ले बांधून ठेवलेत, ते किल्ल्यावर पण आपण गेलं की एक आपल्याला एनर्जी मिळते आणि वाटतं अरे कसे राहत असतील, एवढ्या उंचावर कसे घोडदौड करून येते असतील, काय असं म्हणजे किती खूप असं विचार केला ना खोलवर तर खूप म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे का खरंच पूर्वीचे लोक किती धाडसी होते, किती ताकदवान होते, किती म्हणजे कशा रस्त्यातनं जायचे. तेव्हा रस्ते नव्हते, काही नव्हते, झाडाझुडपीतून ते प्रवास करायचे आणि खूप मनाला आनंद वाटतो. म्हणून ही ट्रिप सर्वांनी केली पाहिजे आणि आपले कुठेही जा, तुमची जिथे इच्छा असेल, देवस्थानं बघा, डोंगर बघा, हिमालयाचे रांगा बघा, पर्वतरांगा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघा, कळसुबाईचं शिखर आहे, म्हणजे बघण्यासारखं खूप आहे. तर तुम्हाला जिथे बी आवडेल ना, तुम्ही बीचवर जाऊ शकतात, ते पण छान आहे. तिथे तुम्हाला ते बीचवर गेले का, असं उभं राहिलं का ती लाट येते ना, आपल्या पायाला स्पर्श करून जाते ना, तो अनुभव खूप छान वाटतो. खरं ती लाट जशी की आपले आभार मानते का खरं तुम्ही आलात, तुम्हाला मी धन्यवाद देते. आणि ती आपले पाय ओले करून ती परत जाते ती लाट समुद्रामध्ये. आणि असे खूप छान छान म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेतला ना, खूप छान वाटतं. आणि खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. तर आता मी पुढच्या आठवड्यात तुम्हाला ट्रिपचे सगळे व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही बघा आणि तुम्हाला पण त्याच्यामधून चैतन्य मिळेल, तुम्हाला पण आनंद मिळेल आणि तुम्हाला पण जायची इच्छा होईल की आपण पण ट्रिप करायला पाहिजे, आपण पण फिरायला पाहिजे. आणि खरंच सर्वांनी फिरायलाच पाहिजे, थोडा तरी आपल्यासाठी वेळ काढायला पाहिजे. एक फॅमिली ट्रिप म्हणा, एक ग्रुप बनवा, आपले फ्रेंड सर्कलची ट्रिप, कशी ट्रिप काढू शकता. आणि त्यात जो आनंद मिळतो ना, तो आनंद खरंच मनाला खूप सुख देऊन जातो, मनाला खूप भावून जातो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thanks for watching. God bless you.